Udgir नगरपालिका हा लातूर जिल्ह्यात सर्वात मोठी नगरपालिका आहे. Udgir नगरपालिकेमध्ये 9 वर्षानंतर आज इलेक्शन होणार आहे. 9 वर्षाचं जे बॅकलॉग आहे, लोकांमध्ये उत्साह आहे इलेक्शनबद्दल, कारण 9 वर्ष वाट बघून लोकांना आता आपलं आपलं उमेदवार निवडावं, आपल्या पक्षाला निवडून द्यावं. 4 वर्षाच्या काळामध्ये जे काय म्हणतात, प्रशासन, 4 वर्षाच्या काळात जे प्रशासनाची जे मोनोपल्ली, हुकुमशाही, गुंडगिरी पद्धतीनं 10 पट नळपट्टी, 10 पट घरपट्टी, बांधकाम परवाना 1 टक्क्याहून 3%, जे हुकुमशाही पद्धतीनं जे नगरपालिकेचा कारभार चालू होता, तिथं कौन्सिल नसल्यामुळे प्रशासनाची पूर्ण हुकुमशाही चालू होती. म्हणून लोकात उत्साह आहे की कवा कवा नगरपालिकेत बॉडी येईल आणि आम्हाला जनतेला एक सहानुभूतीची लाट, श्वासोच्छ्वास जनता गुदमरून गेलेली होती. या उत्साहामध्ये Udgirची जनता या 2 तारखेला आता मतदान करण्यासाठी उत्साही आहे. आता MIM 26 जागावर थांबलेले आहेत. आमचे 12 ते 13 जागेवर विजय होण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही 7 वार्ड टार्गेट केलेले आहेत, जे आमच्या विचाराचे आहेत. त्याच्यात आम्ही काम करून आमचे 12 ते 15 नगरसेवक याची शक्यता आहे.